आजची तारीख आहे पंचवीस पंचवीस आठ दोन हजार पंचवीस आणि आपण पाहतोय की सर्व शेतामध्ये चारही बाजूला हिरवगार रान झाले आहे. म्हणजेच सोयाबीन असेल, कापाशी असेल, उडीद असेल, मूग असेल, असे विविध प्रकारचे पीक आपल्याला चारही बाजूला दिसत आहे. पण सध्या मी ज्या शेतामध्ये उभ्या उभा आहे त्या शेतामध्ये हुमळी अळीने केलेला प्रताप म्हणजे शेतकऱ्याचे किती नुकसान करू शकते हुमळी अळी, हे आपण आज तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे पूर्ण शेत, मी ज्या शेतात उभा आहे उभा आहे त्या शेतात पूर्ण शेत हे हे बघा, या साईडला हुमळी अळीने पूर्ण शेताचा नायनाट केला आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यावरती वरच्या शेतामध्ये सुद्धा हुमळी अळीने जास्त प्रमाणात असल्यामुळे या शेतकऱ्याने हुमळी अळीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर सोयाबीन पेरल्यानंतर सुद्धा परत एकदा सोयाबीन पेरली, त्याच्यानंतर परत एकदा सोयाबीन पेरली, म्हणजे दोन ते तीन वेळेस पेरूनसुद्धा हुमळी अळी ने हे सोयाबीनचे पीक नष्ट काबूत केले आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला नाईलाजाने आपलं शेत हे न पेरताच सोडून द्यावे लागले आहे. म्हणजे अशी दैनंदिन अवस्था शेतकऱ्याची होत आहे. ह्या हुमळी अळीवर सरकारकडून काहीच पर्याय नाही. फक्त सांगतात की हे वापरा, ते वापरा, हे ऑप्शन आहे, ते ऑप्शन आहे, हे असं करा, ते तसं करा, पण याला काहीच इलाज नाही. तुम्ही पाहू शकता या शेतामध्ये फक्त असं एखादं झाड आहे, हे सोयाबीनचं झाड दिसतंय, याला फुलं लागलेत. त्याच्यानंतर दुसरं हे झाड आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कुठेच काही सोयाबीनचं झाड वगैरे काहीच दिसणार नाही. पूर्ण असे दिसते जमीन की आपण उन्हाळ्यामध्ये या शेतामध्ये आलो की की काय असे आपल्याला भासते. या शेतामध्ये एवढ्या प्रमाणात हुमळी अळीचा प्रादुर्भाव झाला होता की हुमळी अळी ही या शेतात एकही झाड उगू दिलं नाही. म्हणजे शेतकऱ्यांना जागृत झालं पाहिजे की हुमळी अळी ही एवढी खतरनाक आहे की ती जमिनीच्या आत असल्यामुळे शेतकऱ्याला काहीही करता येत नाही. कोणताही ठोस पुरावा किंवा कोणतंही ठोस औषध शंभर टक्के रिझल्ट देणारं किंवा पूर्व मशागत हुमळी अळीसाठी कोणतीही सध्याच्या स्थितीला नाही आहे. आपण पाहू शकता हे शेजारच्या शेतामध्ये हे त्यांचं पीक आहे. हे बघा, ही तूर आहे, तुरीमध्ये सोयाबीन आहे आणि या शेतामध्ये बघा हे पूर्ण शेत काळं खाप म्हणजे उन्हाळ्यासारखं या या शेताकडे पाहिलं तर आपल्याला उन्हाळ्याचा भास होतो आणि या शेताकडे पाहिलं आपल्याला पावसाळ्याचा भास होतो. म्हणजे एवढा खतरनाक ही हुमणी आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना असे सांगू इच्छितो की तुम्ही हुमणी अळीबद्दल सतर्क राहणे अत्यंत गरजेचं आहे.